प्रीती ताई लग्नाला नाही जात काय म्हटलं? हा मांग म्हणत होते एक तारखेला जाईन एक तारखेला जाईन, काहून म्हटलं कॅन्सल झालं काय? हा जाऊन नाही राहिले. अहो काय सांगू आशा तुले आता माया नवऱ्याचं घरानं, हा आमची तर हे नाटक करून राहिले ना, जाऊ नाही देत. आता कालची तयारी केली होती मी, म्हटलं चाल गड्या आजची दोन तारीख आली जातो बा लग्नाचे काम वाम करू लागाले. हा तर हे फुगून बसते, तोंडच फुगवते, जाऊ नको ना जाऊ नको तर नाहीच जाऊ दिलं काल मले. हा काय म्हणून नाही जाऊन राहिले काय मग तुम्ही? जाईन ना आता, काल थांबले आज आता इकडे कामाला आली, उद्या गिद्या पाहिन, उद्याची करतो तयारी, उद्या चालली जाईन मग.
प्रीती उद्या जाऊ देईन मग किशोर क उद्याही नाटकं करन?
काय माहित काकू आता नाटक करो का काही करो, आता दोन दिवस थांबली मी, उद्याची करतो तयारी, उद्या चालली जातो, पाहतो ना काय करते तर करणार बी काय आहे.
जाऊ द्याले पाहिजे हो, पण समजत नाही तू याच्या माणसाले, खरंच नाही समजत किशोरले. हा अशा गोष्टी आहेत तर कसं आहे काय माहीत.
हो ना समजायला नाही पाहिजे का आता कमी दिवस आहे बा, जाऊ द्या. हा मी काय पाहूनपणा जात राहतो काय काकू, आता तुम्हीच सांगा. नाही जात मी, एखाद्या वेळेस जातो, दोन एक दिवस राहतो येऊन जातो. आता मग आईच्याच तर गावाला किती दिवस झाले जाऊन नाही राहिली मी, हा लय लय दिवस कुठं जात नाही काही नाही.
हो घुमत फिरत राहा लागते व, दोन चार दिवस चालला जाऊ बहिणीच्या घरी, दोन एक दिवस भावाच्या घरी, दोन एक दिवस तिकडे आत्याच्या गावाले, हा दोन एक दिवस मामाच्या गावाले. हा येणं जाणं ठेवलं तर त्याला आपुलकी राहते, येते बा जाते बा. हा आपण जाऊ तर तेही आपल्या घरी येईन ना, आपणच नाही जाऊ तर ते कसे काय येणार आहे आपल्या घरी?
नाही तर काय मग, आणि माहिती हे ना त्याच्या परिवारात जावाले पाहिजे, आणि इकडे जातो म्हटलं तर नको जाऊ नको जाऊ असेच करत राहते. काल म्हटलं मी त्याले आता तुमच्या परिवारात लग्न राहीन तर सांगा म्हटलं मले, मी बी येईन म्हटलं मग तुमच्या संग. आता मी नाही जात जाणार ना, मी वेळेवर जात जाईन लग्नाच्या दिवशी, मी काले जाईन तिथं आठ दिवस पहिलेपासून भांडे घासाले.
अं, काय म्हणे मग?
काय म्हणते मग तसं म्हटलं तर मग म्हणते कर तयारी, जाय तू जाय तू. मी म्हटलं आता जातच नाही, नाहीच जावाचं आहे म्हटलं मला आता. तुम्ही दहा तारीख म्हणताना म्हटलं तर मी दहा तारखेला जाईन, तर काल मग केलीच नाही तयारी. आजही लागले होते सकाळी जात नाही काय जात नाही काय, मी म्हटलं नाही मला आता सप्पा जावाचंच नाही आहे म्हटलं. काल चांगल्यानं मस्त जात होती मी, तयारी करत होती तर तोंड फुगून बसले, म्हटलं आता बसा ना, हा आता तुमच्या मनाला शांती भेटली असेल म्हटलं, हा खुश झाले असेल म्हटलं तुम्ही अंदरून, मी गेली नाही तर. हा आता काली मुले म्हणून राहिली कर तयारी कर तयारी, येऊन गेली मग इकडे कापूस वेचाले तुमच्या वावरात. मी म्हटलं चाल शांता काकू काल मला म्हणत होती कामाला चालतं काय, तर चाल म्हटलं एका दिवसासाठी चाललेच जातो.
हो आता काल मला तू गावात दिसले त्याच्यानं म्हटलं खाली असन तर चाल बा, एक दोन दिवसाचं काम आहे. हो आता काय दोन एक दिवसाचं काम आहे शांताबाई, मग होऊनच जाते कापूस वेचून दोन दिवसात. उद्या मग प्रीती नाही येणार आहे ना प्रीती?
नाही नाही काका उद्या नाही जमत ना, आता आज रात्री पॅकिंग वॅकिंग करा, उद्या चालली जाईन लवकर. उद्याची चार तारीख आहे, पाच तारखेला कपडे वपडे घ्यायला जायचे आहे ना आम्हाला, लग्नाचे कपडे नवरीसाठी सुरतसाठी, तर उद्या चालली मग मी.
हा काय तर आहे ना मग आम्ही तिघी जणी. आशा तू कुठं चालली काय? हा येशील ना उद्या वावरात कापूस वेचाले?
अं, नाही नाही काकू, मी कुठं नाही जात, येईन ना. आता काय, दोन दिवसासाठी नाटकं करन काय मी? हा पूर्णच वेचून देतो मी कापूस, दोन दिवस लागो का तीन दिवस लागो, नाही जात म्हटलं कुठं.
हो बा, मनातच टाकून नको जाऊ, दोन एक दिवसाचं काम आहे. तिघी जणी आहो ना आपण, चंद्रकला तू आणि मी वेचून टाकू. नाही तर काय वेचू गती गती, आता तिघीच जणी आहो तर.
अं, चांगलं झालं आज प्रीती ताई आली तर थोडीशी तेवढीच आपल्याला मदत झाली नाही? दोन तीन तास अं, समोर चाललो जाऊ आपण आज.
हो प्रीतीच्या ना.
अन मी काय म्हणतो शांता काकू, चंद्रकला काकू अन आशा, तुम्हाला सांगून ठेवतो मी, स्पेशल ऑटो पाठवून म्हटलं मी गावात, नाही तर एखादी जीप जीप पा लागन लहानशी, अन भाडं वाडं सुरजच देईन म्हणा येवा जावाचं, तर सगळेले या लागन लग्नात. हा पहिले सांगून ठेवतो मी, काही तुम्हाला तिकटीले पैसे द्या नाही लागत.
काय ले हो सूरजवर काय खर्च टाकतं? हा आता त्याच्या घरचा कार्यक्रम आहे तर काय त्याच्याच तिकटीनं गेलं पाहिजे काय? हा नाही नाही तसं नको करू, चांगलं नाही वाटत. नाही तर काय मग त्याचं लग्न आहे आणि त्याच्याच लग्नात आपण काय आपल्या पैशानं नाही जाऊ शकत काय? तिकटीले काय हजार हजार रुपये लागून राहिले काय जावाले आणि येवाले?
अं, नाही तर काय मग, अन जास्त दूर आहे नाही आहे, आम्ही आमच्याच पैशाने येईन प्रीती ताई, तसं चांगलं नाही वाटत नवरदेवच्या पैशानं येणं. हा मग वरातीत तर जाणंच आहे ना नवरदेवच्या गाडीत.
नाही तर काय मग, मग तिथून तर आपण जाऊच नवरदेवच्या गाडीत. हा आता हे तिकटी फिकटीचं आणि ते काय स्पेशल गाडी हे ते नाही पाहिजे, आम्ही आमच्या पैशाने येऊ. आता आपल्या गावात लग्न राहीन तर आपण काय दुसऱ्याला थोडी स्पेशल गाडीनं बोलावतो. हा तेही लोक त्याच्याच तिकटीने येते ना.
हा पण आता तुम्ही जवळच्या होत्या तर म्हटलं माझ्या मैत्रिणीसाठी गाडी सांगजो म्हणत होती त्याले सूरजले, तर सांगा म्हणे प्रीतीताई.
नाही नाही काय ले हो खर्चात पाडतं त्याले. हा तीन एक हजार रुपये भाडं घेऊन घेईन इच्छा इथं, त्याच्यापेक्षा राहू दे ना, आम्ही आमच्याच पैशाने येऊन जाईन. नाही काय चंद्रकला, एवढे थोडी पैसे लागते जावाले. नाही तर काय मग.
अं, बरं पाहिजे तसं, नाही तर मग मी सांगन सूरजले.
नाही नाही काही स्पेशल गाडी नाही पाठवा लागत, येऊन जाईन आम्ही हळदीच्या दिवशी.
हळदीच्या दिवशी यान काय? हा दोन तीन दिवस पहिले जाणं, मेहंदीचा कार्यक्रम आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, हा मग लग्नाले जाऊ, मग रिसेप्शन आहे, हा चार पाच दिवस मोडते म्हटलं तिकडेच. हा तर चार पाच दिवसाची तयारी करून ये जा तुम्ही, नाही तर मग म्हणान का आता लग्न लावलं बा आणि आजच वापस चाललो, हा जेवण करून, हे जमणार नाही. पहिले सांगून ठेवतो शांता काकू, हा सगळेले चार पाच दिवस थांबाच लागन म्हटलं तिथं.
चार पाच दिवस?
मग चार पाच दिवस नाही काय काकू, मेहंदीचा कार्यक्रम आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, मग वरातीत जाऊ लग्नाच्या दिवशी, हा मग वापस येऊ, हा मग रिसेप्शन दुसऱ्या दिवशी, चार दिवस झाले आणि एक दिवस मस्त पाहुणचार वाहुणचार करून खाऊन पिऊन, हा पाचव्या दिवशी वापस.
पाहू ना आता सगळेले विचारा लागन काय म्हणते तर.
नाही नाही सगळे फगळे ते काही सांगू नका मुले, हा सगळेले सांगा तुम्ही, तुमचं काम आहे सगळेले आणणं, ना बॅग घेऊन ये जा, चार पाच दिवसाचे कपडे घेऊन ये जा. हा पहिले सांगतो मी, पाच दिवसाची तयारी करून या म्हणजे या.
प्रीतीताई आम्ही तर येऊन जाऊ चार पाच दिवसासाठी आणि घरी राहीन त्याचे वाक्य होईन ना मग. हा माणसं म्हटलं आम्ही चार पाच दिवस तिकडे राहू, तिकडे याय ना तमाशा नाही केला पाहिजे बा. काही तमाशा नाही करत, स्वतः पार्ट्या वाट्या करत राहते तर. हा आपण तमाशा करतो काय मग? हा त्याचे तरी महिन्यातून एक वेळा आणि दोन वेळा पार्ट्या होतच राहते, आपण करतो काय पार्ट्या? चार पाच दिवसासाठी नाही सूट देत काय? आता माहीतच माणूस पाहा ना, काल किती नाटकं केले त्यानं, तरी ऐकतो काय मी? उद्या काही हो, उद्या बॅग भरतो आणि उद्या जातो मी, आणि जास्त तमाशा करन तर दाखवतोच मी, जर जास्त नाटकं गिटकं केले त्यानं तर. आपण ऐका का नाही त्याचं तर ते दाबूनच पाहतात आपल्याला.
अमाय गोष्टीच करत बसता काय व? आता जेवण तर झालं आपलं. हा झालं ना जेवण, चला मग पातीवर, तिथेही गोष्टी होते. हो चला ना पातीवर, कापूस वेचणं होते, गोष्टी होते.
छुरे छू छू छुरे छू छू.
झाले म्हटलं वानेर हाकलून.
होते काय शांते, वानेरा हाकलून चालूच राहते, कधी इकडे येईन तर कधी तिकडे येईन. हा दुरे दुरे न पास लागते त्याले वाणी राहिले, बात चकवते ना इकडच्या तिकडे. झालं जेवण?
हो जेवण गिवणं झाले आमचे, आता जातच होतो पातीवर, लागतो ना आता. तुम्ही नाही करत? करून घ्या ना जेवण.
भूक तर नाही आहे, खाऊन घ्या लागन एखादी पोळी.
अ, करून घे जा जेवण, दोन पोळ्या आहे अन भाजी आहे.
अं, ठीक आहे ना, करून घेईन, आताच नाही करत मी, थोड्या वेळानं करन.
अन म्हटलं हे कापसाचे गाठोडे बंडीत नाही ठेवा लागत काय? ठेवून द्या ना.
अरे यार शांती, खोपडीजवळ ठेवायला पाहिजे होतं ना गाठोडे. हा इकडे घेऊन आले तुम्ही विहिरीजवळ, तुम्ही उलट काम करता बा.
तर मग तुम्ही आहे ना वानेरच हाकलून राहिले, एका कामात राहता ते एकच काम करता. घेऊन या इकडे बंडी आणि टाकून द्या त्याच्यात गाठोडे. आता इथून आम्ही डोक्यावर गाठोडं खोपडीवर घेऊन जा. हा तेवढ्या वेळेत तिकडे कापूस म्हटलं दहा बारा झाडं वेच न होते गाठोडं नेऊन ठेवेपर्यंत.
हो ते आहे, खोपडी दूर आहे. बरं जाऊ द्या, ठीक आहे, आता इकडेच बंडी आणा लागन मग जुतून.
हो इकडेच बंडी घेऊन ये जा, आणि संध्याकाळी आम्ही बी बंडीतच येईन, है ना व? हो बंडीतच चाललो जाऊ ना.
मले घरी झाले टाइम लागन ना शांती, सहा वाजेपर्यंत तर वानेरच हाकलत राहा लागते. हा सहा वाजता निघन मी वावरातून, थांबा लागन मग तुम्हाला.
सहा वाजता तर अंधारच होते, मग कधी जाऊ बापा घरी? नाही नाही आम्ही चाललो जाईन मग लवकर सुट्टी झाल्यावर.
हो घरी काम राहते ना, झाडू भांडे स्वयंपाक, हा तेवढ्या वेळात तर अर्धे काम होऊन जाते आमचे सहा वाजेपर्यंत.
हो तर मी तेच म्हणून राहिलो, तुम्ही चालले जा, मग वाट काही पाहू नका, येतो मग मी आरामात.
बरं ठीक आहे. अ, शांताबाई पाण्याचा गुंड तिकडेच घेऊन घेऊ म्हटलं भरून. हो हो घेऊन घे ना, तिकडेच घेऊन घे पातीवर, कोण येणं जाणं करत बसन, घेऊन घे भरून. हो चला हो चला मग. प्रीती आशा उठा म्हटलं, चला पातीवर.
हो काकू.
उषा लावला होता मग पोरीवाले फोन?
हो लावला होता ना, बोलणं झालं ना, इनबाई संग बोलणं झालं.
अं, काय म्हणते तर मग कधी म्हणून राहिले कपडे घेवाले?
म्हटलं मी त्याले पाच तारखेला जाऊ बा, तर तुमचं काय म्हणणं आहे म्हटलं, तुम्ही किती तारखेला म्हणता? आता दिवसही कमी आहे म्हटलं, तर पाच तारखेला चाललं जाऊ बा. तर सांगा म्हटलं तुम्हाला कुठं चालायचं आहे, नागपूरले म्हणता का अमरावतीत म्हणता, हा जिथं म्हणान तिथं चाललं जाऊ बा, अशी बोलली मी इनबाई संग. तर म्हणे आता हे घरी नाही आहे म्हणे, आणि वावरात आहे म्हणे ते, तर घरी आल्यावर त्याच्या संग बोलतो आणि सांगतो म्हणे तुम्हाला. तर त्याचा काही फोन आला नाही अजून.
हा काय हो, इवई वावरात जाते ना.
हो तर मग इनबाईने फोन नाही केला आणि मी नाही लावला नाही. आता लावून पाहू काय मग, बोलणं गिलणं झालं असन तर.
हो विचारून घे ना, त्या हिशोबानं गाडी सांगा लागन ना मग आपल्याला. स्पेशल गाडीनं जाणं परवडते, तिकटीनं नाही परवडत ना, धक्के मारत कोण जाईन तिथं.
नाही नाही बसनं नाही जाऊ, स्पेशल गाडी करू.
हो स्पेशल गाडीनं चाललो जाऊ. अं, लावून पाय मग इनबाईले फोन लावून पाय, आले असं ना आता घरी जेवण गिवण करायला इवई.
हो लावून पाहतो आणि सांगतो मग तुम्हाला.
हो हो.
हॅलो
हॅलो, हां मी बोलून राहिली म्हटलं सूरजची आई.
अं, बोला ना उषाबाई, बोला बोला.
बोलले काय म्हटलं मग मेघाच्या बाबा संग झालं काय तुमचं बोलून?
हो हो बोलून झालं ना, आता मी तुम्हालाच फोन लावत होती तर तेवढ्यात तुमचाच फोन आला. बोलून गेलून झालं तर जाऊ म्हणून राहिले ते पाच तारखेला.
हा काय चाललं जाऊ ना मग पाच तारखेला चाललं जाऊ म्हटलं. तर विचारलं काय मग कुठं म्हणते तर अमरावतीले म्हणून राहिले का नागपूरले म्हणून राहिले कपडे घेवाले?
इथंच चाललो जाऊ म्हणते अमरावतीले, बिझीलँडमध्ये, तिथंही चांगले चांगले कपडे भेटते ना, तर तिथंच चाललो जाऊ नागपूरला गेल्यापेक्षा.
हो तसं करू मग, अमरावती आपल्याला जवळ पडते तर इथंच चाललं जाऊ. तर हेच विचारासाठी फोन लावला होता, म्हटलं पाच तारखेला जा लागन बा आपल्याला, तर गाडी गिडी सांगतो म्हणत होते सूरजचे बाबा, स्पेशल गाडीनं चाललं जाऊ, जाणं नाही येणं आरामात होते.
हो आणि लग्नाचे कपडे लत्ते घेवाले टाईमही लागते ना.
हो त्याच्यानंच म्हटलं का एकदा तुम्हाला विचारून घेतो बा काय म्हणता बा म्हणून तुम्ही, आणि सांगतो म्हटलं गाडी तर सांगून देतो मग आता गाडीवाल्याले. आणि कर जा मग तयारी पाच तारखेला, लवकर चाललो जाऊ आपण, घरून आठ एक वाजता निघून जाऊ.
अं, ठीक आहे ना.
हो आणि मेघालाही पकड जा म्हटलं, मेघाच्या पसंत घ्या लागन ना लग्नाचे कपडे, तर तिलाही तयारी करायला लाव जा.
हो मेघा आहे, मेघाचे बाबा, मी, मेघाची मोठी आई, मोठे बाबा येईन ना, मी पाच सहा जण येईन.
ठीक आहे ना, चालते चालते, तुम्ही पाच सहा जण या, आम्ही पाच सहा जण चाललं जाऊ लेकाने.
अजून बाकी सगळे ठीक आहे?
हो हो बाकी सगळं ठीक आहे.
ठीक आहे मग उषाबाई, ठेवतो फोन.
हो ठीक आहे ठीक आहे, ठेवा ठेवा.
अं, पाच तारखेला हवं आहे आपण जाऊ. आणि मनोज मनोज नाही घेणार काय लग्नासाठी कपडे?
घेईन ना व, तोही घेईन ना लग्नासाठी कपडे, तर त्याला विचारा लागन कुठून घेते काय घेते, हा आपल्या संग चालते, नाही तर मग पाठवून द्या लागन त्याले पैसे. हा घेऊन घेईन तो त्याच्या मतानं त्याच्या पसंतनं. तर पाच तारीख कधीची येते मेघा?
अं, पाच तारीख काय आई शुक्रवारची, आजचा बुधवार, आजची तीन तारीख, चार आणि मग पाच तारीख.
तर करजो मग तयारी. तुलाही म्हणे बा तुही सासू मेघाच्या पसंतनं घ्या लागन म्हणे कपडे, तर तूही चालतो मग.
अं, ठीक आहे ना.
अं, किती वाजले हो आता?
अं, वाजले सण चार. काऊन काय म्हणता?
अं, काही नाही, चहा बनव ना मग, चार वाजले तर आपल्यासाठी.
बरं बनवतो.
हो हो बनव.
अं, काय म्हणते मग, हो म्हणून राहिले?
हो म्हणून राहिले ना, जाऊ म्हणते पाच तारखेले. बोलणं गिलणं झालं म्हणे तर चाललं जाऊ म्हणे बिजीलँडमध्येच. नागपूर दूर पडते ना आपल्याला, इच्छा इथं जवळपास आहे आणि बिजीलँडमध्ये चांगले कपडे भेटते ना.
हो, सूरज बी तिथंच म्हणत होता बिझीलँड मध्ये जाऊ म्हणून.
हो आता पोरीवाले तिथंच म्हणून राहिले तर तिथंच चाललं जाऊ, भाडंही कमी लागते. हा अमरावतीले.
कमी तर नाही म्हणा, सारखंच पडते, पण अमरावती थोडंसं जवळ आहे आपल्याला.
हो तेही आहे म्हणा, सारखंच पडते, पण ठीक आहे ना अमरावती.
हो हो, तो चाललो जाऊ मग शुक्रवारी. आणि हे प्रीती कधी येते? येत नाही का कपडे घेवाले? लग्नाचे कपडे घेवायचे आहे ना म्हणा. फोन लावून पाहिजे बरं काय म्हणते तर.
अं, लावून पाहा लागन तिले फोन. काल फोन लावत होती मी तर स्विच ऑफ सांगे तिचा नंबर, चार्जिंग गिर्जिंग नसन तिच्या मोबाईलमध्ये.
हो, लेकरं मोबाईल पाहत राहते ना, तर चार्जिंग संपून ठेवत असन, तर लावून पाहिजे मग आज संध्याकाळी घे फोन.
अं, हो लावून पाहीन आणि ये म्हणन लवकर, पाच तारखेला जायचं आहे आपल्याला. आणि बोलावून घेतो मग उद्या गिद्या.
हो, बोलावून घे.
अं, सांगून दे जा मग गाडी, हा स्पेशल गाडीनं चाललो जाऊ.
सूरज सांगतो म्हणे ना, त्याच्या मित्राची गाडी आहे तर त्यालाच सांगू दे ना मग, त्याच्या मताने घ्या लागते. हा, नाही तर मग म्हणून का बाबा ऐकत नाही, आपलीच लावते. त्याच्यानं सांगू दे कोणाची गाडी सांगून राहिला तू तर, नाही तर अजून फुगन.
हो तसं करू मग, सूरज कोणाची गाडी म्हणते तर त्याची गाडी सांगू द्या त्याले, कोणता मित्र होय तर. नाहीतरी आपल्याला भाडं देणंच आहे, याले देणं काय आणि त्याले देणं काय आहे.
नाही तर काय मग पैसे कोणाला द्यास लागते, त्याच्यानं सांगू दे त्याच्या मतानं. हा, आता दादा बापू करून करा लागते काम.
हो एक तर त्याचं लग्न आणि तोच नाराज राहीन, चांगलं नाही वाटत, तर त्याच्या हिशोबानं करू मग कामं.
येतो मग मी माझ्या मित्राला की भेटून.
बरं या.
अन सांगून देजो मग सूरजले, अं, बोलणं झालं म्हणा, हाव म्हणते म्हणा, शुक्रवारी जायचंय आपल्याला, लवकर निघू म्हणा आठ एक वाजता, तर त्या हिशोबानं सांगून दे म्हणा गाडीवाल्याले. हा, आठ वाजता जा लागते बा.
हो घरी आल्यावर सांगतो ना मी, आठवणीनं सांगतो त्याला.
हो, नाही तर भुलून जाशील.
नाही हो भुलत गिलत नाही, सांगतो ना त्याले, घरी आल्याबरोबरच सांगतो.
ठीक आहे. अरे हे विचारायचंच राहिलं अजून, मी हे म्हणत होतो, अं, कोण कोण येऊन राहिले कपडे घेवाले?
अं, कपडे घेवाले काय, मेघा येईन, मेघाचे मायबाप अन तिचे मोठे आई मोठे बाबा, पाच सहा जण येईन म्हणे आम्ही. आता भाऊ काय माहिती येते का नाही येत तर.
हो, पाच सात जण ते आहे ना आपण, तू आहे, मी आहे, सूरज आहे, प्रीती, प्रीतीचे लेकरं आणि प्रीतीचे कडले बुवा, आपण हे पाच सहा जण होऊन जातो.
हो होऊन जातो ना पाच सहा जण.
हो, आणि प्रीती आहे तर टेन्शन नाही, आता प्रीती सांभाळून घेते मग नवरीचे कसे कपडे घ्या लागते, काय कपडे घ्या लागते. आणि मेघा तर येऊनच राहिली ना कपडे घेवाले.
हो येऊन राहिली ना मेघा, मेघाला आनंद नाही तर काय मग, मेघाच्या पसंत घ्या लागेल ना कपडे.
अं, ठीक आहे ना.
हो, तो आपण कपडे घ्यायला जाऊ तर प्रीतीच्या गावच्या ज्या येईन पाच सहा जणी तर सगळेसाठी साड्या घेजो, लग्नात येईन तर द्या लागन ना त्याला आपल्याला.
हो हो दिन ना, आता प्रीतीच्या मैत्रिणीच होय त्या, तर द्या लागन ना. किती येते, पाच सहा जणी येते का आता दहा बारा जणी येते?
जास्त वास्तच घेजो साड्या, कमी नाही पडल्या पाहिजे. हा जास्त वास्तच घेऊन ठेवजो. अजून बाकीचे आपले इकडचे तिकडचे पाहुणे, जवळचे पाहुणे आहे, दूरचे पाहुणे आहे, हा तर सगळेले द्या लागन ना.
हो हो सगळेले द्या लागन ना. हा आता जवळचे पाहुणे आहे, दूरचे पाहुणे आहे, प्रीतीच्या मैत्रिणी आहे, हा सगळेले द्या लागन ना. न करतो मी लिस्ट करतो किती काय साड्या पाहिजे तर, आणि दहा बारा साड्या एक्स्ट्रा असो.
हो दहा बारा काले पंधरा वीस एक साड्या एक्स्ट्रा घेऊन घेजो. आणि शिल्लकी राहीन तर वाया थोडी जाणार आहे, तुले घालाले होते. हा अजून कोणी पाहुणे घेऊन येणं जाणं चालूच राहीन, त्याले द्याले होईन.
अं, ठीक आहे ना. तर न दुपट्टा, पॅन्ट पीस, शर्ट पीस हेही घ्या लागन ना देवाले. आता आपल्यासाठी आणते तर त्याले तर वापस द्या लागते ना रिटर्न गिफ्ट.
मग द्या तर लागनच. येतो मग मी.
बरं या ना.
आला होता इनबाईचा की फोन?
हो हो आला होता ना, साडेतीन वाजता आला होता. बोलली मी इनबाई संग, तर म्हटलं हो म्हटलं चाललं जाऊ म्हटलं पाच तारखेले, तर ठीक आहे म्हणे, गाडी सांगून देतो म्हणे. तर पाच सहा जण ते आहे आणि पाच सहा जण आपण आहो, चाललो जाऊ मग शुक्रवारी आणि घेऊन घेऊ मग लग्नाचे कपडे. आता दिवसही कमी आहे ना.
नाही तर काय मग, दिवसही कमी आहे आणि ते ब्लाऊज गी शिवा लागते, मग वेळेवर भेटत नाही, भेटते त्या हिशोबानं पाहिजा तुम्ही. शुक्रवारी घेऊन येऊ कपडे तर शनिवारी टाकून दे जा मग शिवाले.
हो आणि मी हे म्हणत होती, वनिताबाईले न्या लागन ना आपल्या संग कपडे घ्याले, नाही तर काय म्हणन पहा म्हणन आता लग्न जुळलं तर आता मला विचारतही नाही म्हणन, तर घेऊन जाऊ म्हटलं मग वनिताबाईले आणि भाऊले.
अरे बा काहून नाही घेऊन जाऊ ना, गाडीतच जाणं आहे ना आणि स्पेशल गाडीच आहे तर चाललीच जाजो ना मग घुमत फिरत संध्याकाळी वनिताबाईच्या घरा इकडे. दोघाही जणाले घेऊन घेजो संग आणि वनिताबाईले साडी घेऊन देजो. हा वनिताबाईच्या यानं लग्न जुळलं मेघाचं तर वनिताबाईसाठी चांगली साडी घेजो आणि चांगली साडी शांताबाईसाठी घेजो अजून थोडीशी महागाची.
हो तसं करन, ह्या दोघी जणीसाठी थोडीशी महागाची घेईन आणि बाकीचे जे पाहुणे राहते त्याच्यासाठी थोड्याशा सस्त्यावाल्या पाहिन.
हो तरी हजार बाराशेपर्यंत घेऊन देजो वनिताबाईले साडी आणि शांताबाईले. ह्या दोघी जणीच्या यानं काम जुळलं आपल्या मेघाचं.
शांताबाईची तर घेऊन घेईन म्हणा मी हजार बाराशेपर्यंत, पण उद्या वनिताबाई संग जर येईन आपल्या संग तर मी म्हणन काय तिले का तू बाराशे रुपयाची साडी घेऊ वनिताबाई, हा तिच्या पसंत घ्यायला लावा लागन ना. आता तिची पसंत आता ते पाचशेची करते, हजारची करते का दोन हजाराची साडी पसंत करते, हा मग नाही म्हणता येते काय, तिच्या पसंत घेऊ देऊ. जाईन तर हजार बाराशे रुपये जास्त जाईन ना.
हो ती एकच वेळा जाणार आहे, बरं घेऊ देजो वनिताबाईच्या पसंत घेऊ देजो, पण शांताबाईसाठी हजारच्या वरच घेजो म्हटलं.
अं, ठीक आहे ना तर. अन म्हणत होती मनोजचं कसं, हा मनोजले लावू काय फोन?
अं, लावजो ना, काय म्हणते होतं, आपल्या संग येत असेल तर घेऊन जाऊ संग. आणि बिझीलँडमध्ये चाललो तिथं चांगले कपडे भेटते तर तोही घेऊन घेईन. उद्या बोलावून घे त्याले, संग मंग घेणं होते.
हो, अन उद्याचा दिवस आहे, तर उद्या चालले जा मग बँकेत अन पैसे काढून घेऊन ये जा.
हो उद्या जाईन ना, उद्या जातच होतो मी, उद्या घेऊन येईन पैसे काढून.
तसे मोजके पैसे नका काढून आणजा, पाच सहा हजार न सात आठ हजार. हा आता पोराचं माहीत नाही, तो पाच हजाराचा ड्रेस घेते नवरदेव का आता दहा हजाराचा घेते. हा मग अजून बाकीचे कपडे आहे, तुमचे कपडे आहे, माये कपडे आहे, मेघाचे कपडे आहे, मनोजचे कपडे आहे, अजून हे पाहुणे वावणे लेकरं चिल्लर चाल्लर हा याच्यासाठी कपडे घ्या लागन. तिथूनच घेऊन येऊन जाऊ आता चाललो तर, तिथं थोडेसे सस्त्यातही पडते आणि चांगले कपडे भेटते. तर पाहुणे यावणे देणं घेणं काय आहे ते तिथूनच आणून घेऊ सगळेसाठी.
आणतो मी बरोबर पैसे आणतो, कमी नाही पडणार, तू टेन्शन नको घेऊ. फक्त जावाची तयारी कर तू शुक्रवारी. हा आठ वाजता जा लागते ना, तर सात वाजता तयारी करून राहायचो.
ठीक आहे ना, राय तुम्ही तयारी करून चाललो जाऊ. आणि मेघाली न्या लागते म्हटलं, मेघाच्या पसंत घेईन म्हणते ना लग्नाचे कपडे.
हो घेऊन जाऊ ना तर मेघालय.
हो मेघाच्या पसंत कपडे घेईन, मग ते सँडल वँडल घ्या लागते, तर मग लहान माप मोठा माप त्याच्या नमुने मेघा येईन तर मेघाच्या पायाच्या हिशोबानं म्हणजे साईज चार नंबर लागते पाच नंबर लागते ना पसंत, मग मॅचिंग मॅचिंग आता तर पूर्ण मॅचिंगच राहते ना.
ठीक आहे ना, तर मी नाही थोडी म्हणून राहिलो, घेऊन जाऊ घेऊन जाऊ सगळेच जण जाऊ.
अं, हो.
अं, बनव ना मग आता माझ्यासाठी चहा.
बरं बनवतो.
अव बबिता माई पर्स आण बरं, त्याच्यात पैसे आहे का नाही आहे तर पाहतो.
हं, पैसे आता काय ते आता काय आणता तुम्ही दुकानात? घरी तर सगळंच आहे, साबण आहे, तेल आहे, शॅम्पू आहे, सगळंच तर आहे म्हटलं ना, आता काय दुकानात पाठवता?
अव काही घेवाचं नाही आहे मले, प्रीतीले पैसे देवाचे होते. आज कामाले आली होती ना ते, उद्या चालली ते लग्नाले सुरतच्या, तर म्हणे काकू उद्या चालली म्हणे मी, तर देऊन दे जा म्हणे मले माया एका दिवसाचे पैसे.
अच्छा अच्छा.
हो तर चिल्लर आहे का नाही आहे तर पाहतो, अडीचशे रुपये द्या लागते तिले.
अं, काय माहित आहे हाय का नाही आहे तर पाहून घ्या, नसन तर मग दुकानातून घेऊन ये जा, दुकानात तर भेटूनच जाते.
हो तर तेच म्हटलं, मग वेळेवर बिचारीले काय ले नाही आहे नाही आहे घुमवा, एक तर ते लग्नाले चालले, मग काय पंधरा वीस दिवस काय आपल्याजवळ ठेवावं काय पैसे.
ठीक आहे ना, पाहतो मी पर्समध्ये.
अं, बरं पाय बरं आहे का नाही आहे तर सांग मले तसे.
अं, हो.
हाय काय हो बबिता पैसे?
अं, आई चिल्लर आहे पण शंभर रुपयेच आहे अन पाचशेची नोट आहे.
हा काय दीडशे रुपये पाहिजे मग अजून, तर तुझ्याजवळ आहे काय मग काही चिल्लर चाललं?
अं, नाही आहे माझ्याजवळ, काय पन्नास एक रुपये असन.
बरं राहू दे, पन्नास रुपये आहे तर तिथं लेकरायलाच पाहिजे व- खावाले चॉकलेट बिस्किट. अं, बरं राहू दे, एक काम कर, ते पाचशेची नोट आण बरं, चिल्लर करून घेऊन येतो, उद्या देऊन देईन तिच्या कामाचे पैसे.
बरं ठीक आहे आई.
थकली बापा आज कापूस वेचू वेचू, आज लय कापूस वेचला. चाल गड्या दुकानात जातो आणि घेऊन येतो पैसे चिल्लर करून.
हॅलो.
हा प्रीती, काय करून राहिली? येत नाही काय म्हटलं लग्नाले?
येईन ना हो आत्या, येईन ना.
काय येईन म्हणतं, आजची तीन तारीख आली, मी वाटच पाहून राहिली. हा आजचा दिवसही गेला, उद्याची चार तारीख, कधी येतं म्हटलं तो? हा लग्नाचे कपडे वपडे घेवायचे आहे, तुही वाट पाहणं चालू आहे बा. प्रीती येईन तर जाऊ कपडे घ्याले, प्रीती येईन तर जाऊ कपडे घ्याले. हा तू तर येवाचं नावच नाही घेत.
येतो ना आत्या, येऊनच राहिली म्हटलं मी, उद्या येतो ना, पक्क्यात येऊन राहिले उद्या.
हा काय येऊन राहिली का बस मजाक करून राहिली?
नाही नाही आत्या, तसं बिसं काही नाही आहे. माझे थोडेसे पैसे अटकले होते कामाचे, मी कापूस वापूस वेचायला गेली तर म्हटलं घेऊन घ्या बा, आता यायचे पैसे अटकले होते. तर तेही म्हणत होते माहीत का दोन एक दिवस थांबून जाय म्हणे, पैसे कैसे घेऊन चालली जातो म्हणे तू. तर आज भेटले मला माझ्या कामाचे पैसे, उद्या येतो म्हटलं मी, उद्या येतो, कोणत्याही हालतीत येतो मी दुपारपर्यंत.
अं, बरं ये मग, सूरजी वाट पाहून राहिले, मी वाट पाहून राहिली, हा तुझे मामाजी वाट पाहून राहिले, प्रीती आली नाही, प्रीतीचे लेकरं आले नाही, हा जवई नाही आले, तर तूच येशील का जवई बी येते?
अं, नाही नाही ते नाही येत, त्याच्या मागं काम आहे ना, आता कामाला जातो म्हणते ते, दहा तारखेला येईन. अं, मी येऊन जातो.
अं, बरं ठीक आहे ना, येऊन जाजो मग, नाही तर मग सूरजले पाठवून तू म्हणशील तर.
झाला आता स्वयंपाक?
करूनच राहिली व, करूनच राहिली. आता भाजी बनवतो आणि मग पोळ्या बनवन, भात ठेवला पकाले.
हा काय?
अं, तुया झाला काय स्वयंपाक?
अं, माया बी चालूच आहे ना, स्वयंपाकच बनवून राहिले, मग तू फोन आला तर त्या संग बोलून राहिले.
हा काय, ये मग हा बाई प्रीती, ये म्हटलं उद्या शुक्रवारी चाललं जाऊ कपडे घेवाले. अन बुवा आले असते तर बुवासाठी घेतले असते, बुवाच्या पसंत.
राहू द्या ना आता बुवासाठी, बुवा दहा तारखेला येईन, राहू द्या त्याच्यासाठी.
नाही हो, आता तुझ्यासाठी घेईन, तुझ्या लेकरासाठी घेईन ना, त्याच्यासाठी नाही घेणार काय? एक काम करू, जेव्हा येईन तेव्हा द्या लागन पैसे कपडे घेवाले.
अं, तसं करजो मग.
अं, हो हो, मी एक तारखेपासूनच वाट पाहून राहिली म्हटलं. कालही तुले फोन लावला तर स्विच ऑफ स्विच ऑफच सांगे. काहून स्विच ऑफ सांगत होता काल मोबाईल?
आत्या काल लेकरानं मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला, गेम खेळत राहते, लेकराजवळ राहते मोबाईल, शाळेतून आ, येते तर. अन माय काही लक्षच नाही मग मोबाईलवर, सकाळी पाहतो तर मग सकाळी चार्जिंगवर लावला मोबाईल.
हा काय, मी म्हटलं काय झालं गड्या, म्हटलं प्रीतीले कायचा राग आला, फोन बी नाही लावत, मोबाईल बी स्विच ऑफ करून ठेवला म्हटलं. सूरजी वाट पाहून राहिला, प्रीतीताई नाही आली, प्रीतीताई नाही आली. मी म्हटलं माय येते का नाही येत गड्या.
नाही हो आत्या, येतो ना, टेन्शन नको घेऊ तू, येतो मी, जाऊ मग कपडे घेवाले.
ये बाई ये मा, थोडेसे कामं गिमं करू लागजो.
हो आत्या, टेन्शन नको घेऊ, कर तू स्वयंपाक कर, उद्या येतो मी.
बरं ठीक आहे मग बाई, ठेवतो फोन.
हो ठीक आहे आत्या.
हो हो.